ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस मंगळवार, पौष मास शुक्ल पक्ष त्रयोदशी, आरद्रा नक्षत्र, ऐंद्र योग आणि कौलव करण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, गुप्त शत्रूंचा कदाचित आज त्रास वाढू शकतो. कटकारस्थान सुद्धा ते करू शकतात, त्यामुळे आपण शक्यतो सतर्क व सावध राहा. वृषभ राशी, कृषी व्यावसायिकांना मनाप्रमाणे लाभ होईल. नवीन योजना आपल्याला कृषी व्यवसायामध्ये राबवता येईल, त्याचा लाभ करता येईल. मिथुन राशी, आर्थिक लाभ होईल, मनाप्रमाणे घटना घडतील, त्यामुळे आपल्याला समाधान लाभेल. कर्क राशी, मनाप्रमाणे आज आपल्याला न्याय मिळेल, मान सन्मान सुद्धा मिळेल. सिंह राशी, व्यापारी वर्गाने काळजी घेऊन गुंतवणूक करावी, सावध राहावे. कन्या राशी, गृह कलह कमी होतील, शांती समाधान लाभेल, वादविवाद मिटतील. तूळ राशी, शांत बुद्धीने विचार करून निर्णय घ्यावे लागतील, घाई गडबड शक्यतो टाळावे. वृश्चिक राशी, कठोर निर्णय कदाचित आज आपल्याला घ्यावे लागतील, भावनिक होऊन विचार करू नका, निर्णय तसे घेऊ नका. धनुराशी, नोकरीत कष्ट वाढवावे लागतील, कामाची दगदग सुद्धा आज वाढू शकते. मकर राशी, एखादा अंदाजात आपला चुकून मोठे नुकसान सुद्धा होऊ शकते, त्यामुळे सगळ्याच कामात पुढे पुढे जाऊन आत्मविश्वास वाढ म्हणजे पुढे पुढे जाऊ नका आणि अति आत्मविश्वास दाखवू नका, नाहीतर नुकसान जास्त होऊ शकते. कुंभ राशी, आळसपणा जाणवेल, थोडासा थकवा सुद्धा जाणू शकतो, तर शक्यतो विश्रांती घ्या. मीन राशी, जोडीदाराच्या आरोग्याची आपल्याला काळजी सतावेल, त्यांच्या आरोग्याबद्दल चिंता वाढेल. आजचा दिवस बाराही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.